यवला तालुक्यात माजी खासदार समीर भुजबळांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली यवला तालुक्यातील ग्रामीण भागात विविध विकास कामांचं भूमिपूजन माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते पार पडलं यावेळी देवीचे कोटमगाव येथे इस्कॉन मंदिर रस्ता काँक्रिटीकरण काम करणं कोटमगाव तलाठी कार्यालय नवीन इमारत उद्घाटन करणं तसेच अंधरसूल बोगटे देवठाण भारम न्याहारखेडे या ठिकाणी देखील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले आदरणीय भुजबल साहेबांच्या माध्यमातून येवल्याच्या विकासामध्ये भर पाडणाऱ्या काही अजून गोष्टी ज्या होत्या त्या आज ज्या त्या भूमिपूजन असेल किंवा उद्घाटन असेल इथे कोटमगावला इथे तलाटी कार्यालय त्याचं उद्घाटन झालं त्याच्यानंतर इस्कॉन मंदिराच्या इकडचं कॉन्क्रीट करण्याचं रस्त्याचं जे आहे भूमिपूजन झालं असे अनेक कामाचं जे आहे भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आज पार पडत आहे येवल्याचा विकास हाच खरा म्हणजेच सर्व अर्थाने साहेबांचं ध्येय आणि उद्दिष्ट होतं आणि त्याच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याचा मानसही साहेबांनी घेतलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अनेक ठिकाणी भूमिपूजन होत आहे